हृदय शस्त्रक्रिया विभागातील भ्रष्टाचार, औषध खरेदी आणि स्त्री भ्रूण हत्या या विषयावर ठाकरे शिवसेनेच्या शिष्टमंडळानं cpr प्रशासनाला धारेवर धरलं. हृदय शस्त्रक्रिया विभागातील यंत्रसामुग्री खरेदी 25 कोटी ऐवजी 52 कोटी रुपये कशी झाली याची चौकशी करावी, गर्भपात करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, दिव्यांगांना विनासायास दाखले मिळावेत अशी मागणी जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केली आहे. अतिक्रमण काढताना सरकारी कामात अडथळा आणणाऱ्यांवर तातडीनं गुन्हे दाखल करावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. CPRमध्ये होणाऱ्या विविध घोटाळ्यांबाबत ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं आज अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्यासमवेत बैठक घेऊन चर्चा केली. हृदय शस्त्रक्रिया विभागातील यंत्रसामुग्रीची खरेदी 25 कोटीवरून 52 कोटी रुपयांवर कशी गेली अशी विचारणा जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केली. एकाच ठेकेदारानं 3 वेगवेगळ्या कंपन्या असल्याचं दाखवून निविदा सादर केली आहे, त्याची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. CPRमधील काही वैद्यकीय अधिकारी खासगी हॉस्पिटलमध्ये काम करतात. पगार CPRचा आणि फायदा खासगी दवाखान्यांचा असा प्रकार खपवून घेतला जाणार नाही असा इशारा विजय देवणे यांनी दिला. जिल्ह्याच्या ठराविक भागात गर्भलिंग निदान होत आहे, त्यासाठी कर्नाटकातील पोर्टेबल सोनोग्राफी मशीन आणली जातात. अगदी वाहनांमध्ये तपासणी केली जाते, त्यामुळे मुलींच्या जन्माचं प्रमाण घटलंय. गर्भलिंग निदान आणि स्त्रीभ्रूण हत्या करणाऱ्यांवर कठोर कारवाई का होत नाही अशी विचारणा केली. Kolhapur जिल्ह्यात गर्भलिंग तपासणी करणाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात कारवाई होते, पण पोलिसात गुन्हे दाखल होत नाहीत. झालेच तर संशयित पुन्हा सुटून व्यवसाय सुरू करतात. कारवाईवेळी मोठ्या प्रमाणावर दबाव येतो अशी खंत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी व्यक्त केली. सील केलेले दवाखाने पुन्हा सुरू करण्यासाठीही दबाव येतो असं डॉक्टर देशमुख यांनी सांगितलं. त्यावर शिवसेना अशा लोकांना ठेचल्याशिवाय राहणार नाही असं संजय पवार यांनी नमूद केलं. खऱ्या अपंगांना दाखले मिळत नाहीत, बोगस दाखले मात्र राजरोस मिळतात. बोगस दाखले देणारं रॅकेटच तयार झाले अशी तक्रार यावेळी करण्यात आली. आतापर्यंत दिलेल्या अपंग दाखल्यांची फेरपडताळणी करावी अशी मागणीही झाली. त्यावर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी खुलासा केला. गेल्या 6 महिन्यात सर्व अपंग दाखल्यांची पडताळणी केली आहे, एकही बोगस दाखला दिलेला नाही. यापुढेही अपंगत्व असणाऱ्यांनाच तातडीनं दाखले देऊ असे मिरगुंडे यांनी सांगितलं. अतिक्रमण कारवाईबद्दल शिष्टमंडळानं प्रशासनाचं कौतुक केलं, पण ही कारवाई शहराच्या आमदारांनी का थांबवली? न्यायालयाच्या परवानगीनं सुरू झालेली कारवाई थांबवणाऱ्यांवर सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याच्या कारणावरून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संजय पवार यांनी केली. बोगस दाखले, बोगस खरेदी आणि आता CPRमध्ये नोकरीच्या बोगस ऑर्डरी दिल्या जात असल्याचं शिष्टमंडळानं अधिष्ठातांच्या निदर्शनास आणून दिलं. गायत्री वारके नावाच्या एका मुलीला नागेश कांबळे नामक व्यक्तीनं लिपिक पदाची तर दिलीप दावणे यांना शिपाई म्हणून बोगस ऑर्डर दिली आहे. त्यावर अधिष्ठाता आणि जिल्हाधिकाऱ्यांची बोगस सही सुद्धा आहे. बोगस ऑर्डर देणाऱ्यांवर लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीला माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, धनाजी दळवी, शशिकांत बिडकर, स्मिता सावंत, अवधूत साळोखे, मंजित माने, रवी चौगुले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.